सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. 10 मे शुक्रवार रोजी अक्षय तृतीया आलेली आहे. काही खास उपाय आपल्याला ह्या दिवशी करायचे आहे. ह्या दिवशी सकाळी लवकर उठून लक्ष्मी नारायण विधिवत पूजन करा. पंचामृताने अभिषेक घालून नंतर स्वच्छ पाण्याने अभिषेक घाला देवांच्या मूर्तीला. त्यावर तांदळाच्या राशीवर स्थापित करा मूर्तींना. लाल पिवळी फुले वाहा. या दिवशी गणपती बाप्पाला 21 दुर्वांची जुडी करून अवश्य अर्पण करायचं आहे. माता लक्ष्मीला एखादं लाल गुलाबाचं फूल अर्पण करा किंवा जास्वंदाची फुलं असेल जास्वंदाची फुलं अर्पण करा. श्रीहरी विष्णूंना पिवळी फुलं आवडतात, पिवळी फुलं अर्पण करा. तुळस अर्पण करा श्रीहरी विष्णूंना. माता लक्ष्मीला एक गुलाबाचं फूल, 5 हळकुंड आणि 5 लवंग अर्पण करा. आणि लक्ष्मी मातेला ह्या वस्तू अर्पण करताना ओम श्रीम श्रीये नमः हा मंत्र जप करायचा आहे. किमान 21 वेळा तरी जप अवश्य करायचा आहे. नैवेद्य दाखवाल, जो पण नैवेद्य दाखवा, तुळशीचे पान ठेवा आणि मग नैवेद्य दाखवायचा आहे. या दिवशी तुम्ही लक्ष्मीप्रिय वस्तूंची घरात स्थापना करू शकता. उंबरठ्यावर लक्ष्मीची पावले बसवू शकता. आधीचीच बसवलेली असतील तर उंबरठा पूजन करा छानसं आणि त्या पावलांची सुद्धा पूजा करा. नवीन बसवत असाल तर हा दिवस अतिशय शुभ आहे. देवाऱ्यात श्रीयंत्राची स्थापना करून आशीर्वाद घ्या. या दिवशी श्रीयंत्र तुमच्या देवघरात आधीचं असेल किंवा अक्षय तृतीयेला तुम्ही स्थापना करत असाल, कुंकुमार्जन नक्की करा. कुंकुमार्जन केलेले कुंकू वर्षभर नीट सांभाळून ठेवा. कुठल्याही महत्त्वाच्या कामाला बाहेर जाताना, पती असो, पत्नी असो, मुलं असो, मुली असो, कुणीही बाहेर जाताना कुंकुमार्जन केलेले कुंकू कपाळी तिलक स्वरूप लावा आणि मग बाहेर निघा. प्रत्येक कामात यशस्वी व्हाल. काहीच कोणाला बोलायची गरज नाही की हे काम करून द्या, ते काम करून द्या. यशस्वी व्हाल प्रत्येक कामात. त्याचबरोबर दक्षिणावर्ती शंखाची पूजा करून श्रीहरी विष्णूंना प्रसन्न करून घ्या. ज्या घरात श्रीहरी विष्णू प्रसन्न त्या घरात माता लक्ष्मी आपोआप प्रसन्न राहते. ह्या दिवशी घरात ह्या ठिकाणी शुभ चिन्ह नक्की काढा. हळद घ्या थोडीशी, केशर असेल केशर टाका, नसेल केशर थोडंसं अष्टगंध टाका, गुलाबजल असेल गुलाबजल टाका किंवा साधं पाणी टाका. हळद मिश्रित पहिले स्वस्तिक मुख्य दारावर काढायचे, दुसरे स्वस्तिक उत्तर भिंतीवर, कुबेर जिथं असतात उत्तर भिंतीवर आपल्याला एक स्वस्तिक काढायचं आहे. तिसरे स्वस्तिक आपल्याला तिजोरी किंवा कपाटावर, चौथे स्वस्तिक देवघरात काढायचे आहे.
त्याचबरोबर पाचवे स्वस्तिक आपल्याला गॅस शेगडी जवळ भिंतीवर काढायचे आहे. या दिवशी महिलांनो गॅस शेगडीची अवश्य पूजा करायची आहे. या दिवशी अन्नपूर्णा जयंतीसुद्धा आहे. अन्नपूर्णा मातेची पूजा करा. एका वाटीत तांदळावर मातेची स्थापना करा. हळद, कुंकू, फुलं, अक्षता वाहून मातेची विधिवत पूजा करायची आहे. गॅस शेगडीची पूजा करा आणि मगच आपल्याला गॅस शेगडीवर अन्न शिजवायचे आहे. अक्षय तृतीयेला जो गोडधोड नैवेद्य तुम्ही अर्पण कराल, आधी गॅसची पूजा करा, अन्नपूर्णा मातेची पूजा करा. अखंड माझ्या घरात धनधान्य लाभू दे, कशाची कमी राहू देऊ नको. अन्नपूर्णा मातेला आधी प्रार्थना करा, माता लक्ष्मीची पूजा करा आणि मग गोडधोड जेवण करायला सुरुवात करा. सहावे स्वस्तिक आपल्याला पिण्याच्या पाण्याजवळील भिंतीवर काढायचे आहे. पिण्याच्या माठाजवळ पितृदेवतांचा वास असतो. नक्की पिण्याचा माठ जिथं तुम्ही भरलेला असेल तिथं एक स्वस्तिक काढा. सकाळी पण एक पिण्याच्या पाण्याजवळ माठाजवळ एक दिवा लावा. संध्याकाळी सुद्धा लावायचा आहे एक दिवा. असे सहा सहा स्वस्तिक काढायचे आहे. त्याचबरोबर माता लक्ष्मीसह श्रीहरी नारायणांची सुद्धा या दिवशी पूजा करायची आहे. हळद श्री विष्णू प्रिय आहे आणि जी गोष्ट देवांना प्रिय तीच देवी मातेला प्रिय आहे. या दिवशी देवघरात मंगल कलश जरूर भरा. तुमचं दुकान असेल, व्यापार असेल, तिथंसुद्धा तुमचं देवघर असेल तिथंसुद्धा सर्वांनी या दिवशी मंगल कलशाची स्थापना करायची आहे. कनकधारा स्तोत्र किंवा लक्ष्मी स्तोत्र पठण करायचं आहे. त्याचबरोबर महालक्ष्मी अष्टकाचा पाठ 16 वेळा, 21 वेळा किंवा 108 वेळा जरूर पठण करायचं आहे, बोलायचं आहे. तुम्हाला नाही जमला कारण भरपूर कामं असतील, अक्षय तृतीयेला किमान एक वेळा तरी नक्की श्रद्धेने पठण करा. तुमच्यावर देवी माता लक्ष्मी अतिशय प्रसन्न राहील, तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. या दिवशी तुळस दारात लावलेली खूप शुभ ठरते. महिलांनो, तुम्हाला तुमच्या घरात दारात तुळस लावायची असेल, एक तुळशीचं रोप आपल्या घराच्या दाराशी लावून द्या. ह्या दिवशी महिलांनी तुळशीची पूजा जरूर करा. सकाळ संध्याकाळ तुपाचा दिवा लावा. या दिवशी देवी लक्ष्मीला खिरीचा नैवेद्य अवश्य दाखवा. तुम्ही पुरणाचा दाखवा, आंब्याचा रसाचा दाखवा, कुठलाही नैवेद्य दाखवा, पण थोडी का होईना तांदळाची खीर करून देवी लक्ष्मीला तांदळाच्या खिरीचा नैवेद्य दाखवा किंवा तुम्ही गव्हाची खीर केली तरीही चालेल. त्याचबरोबर विवाहासाठी मंगल कार्यासाठी हा योग खूप शुभ समजला जातो. या योगावर सुवर्ण खरेदी, लक्ष्मी प्रिय वस्तू खरेदी केले असता त्यांची वृद्धी होते. सोने खरेदी करून घरी आणल्यावर देवघरात देवापुढे ठेवून महालक्ष्मीची पूजा करा, त्यामुळे सोने अक्षय टिकते. सोन्यासोबतच त्या ज्या दिवशी तुम्ही अक्षय तृतीयेची म्हणजे सोन्याची पूजा करेल त्या दिवस रात्र सोनं आपल्या देव्हाऱ्यातच ठेवा.
अक्षय सोनं टिकून राहील तुमच्या घरात, भरभराट होईल तुमच्या घरात. लगेच सोन्याची पूजा करून ते सोनं लगेच उचलून घेऊ नका. दिवस रात्र देवी लक्ष्मी समोर ते सोनं तिथंच ठेवून द्या. थोड्या दुसऱ्या दिवशी उचललं ती सोन्याची डबी वगैरे असेल, तुम्ही जे सोन्याची पूजा कराल सोनं चांदी ते तिथंच राहू द्या दिवस रात्र आणि मग तिथून उचलायचं आहे. उचलायची घाई करू नका. त्याचबरोबर घर, वाहन इत्यादी गोष्टींच्या खरेदीलाही हा योग खूप शुभ असतो. या दिवशी लहान मुलांना आवडीचे पदार्थ अवश्य खायला घाला. आपल्या घरात तर गोडधोड जेवण करणारच आहात, तेच मुलांना द्यायचं आहे आपल्याला. ह्या दिवशी नॉनव्हेज खाणं टाळायचं आहे. कोणीच नॉनव्हेज घरात आणू पण नका, खाऊ पण नका. ह्या दिवशी कुठल्याही कामाची शुभ सुरुवात हमखास तुम्हाला यश मिळवून देणारी राहील. ह्या दिवशी मंदिरात जाऊन देवी लक्ष्मीचे दर्शन अवश्य घ्यायचं आहे. हिंदू धर्मशास्त्रात शुक्रवारचा दिवस खूप शुभ मानला जातो आणि अक्षय तृतीया यावर्षी शुक्रवारी आलेली आहे. महिलांनो, मंदिरात जाऊन देवी लक्ष्मीचे दर्शन अवश्य घ्या. माता लक्ष्मीला काहीतरी गोडधोड नैवेद्य दाखवा. एक दिवा लावून या तिथं, तुपाचा लावा, तेलाचा लावा, फक्त प्रकाशमय झालेलं म्हणजे मंदिरात एक दिवा अवश्य लावा, प्रकाशमय करून या मंदिर. संध्याकाळी जा, सकाळी जा, तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा जा. जोडीने गेलात तर अतिशय उत्तम. जोडीने देवी लक्ष्मीची, माता लक्ष्मीची पूजा करायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा केल्याने लक्ष्मीची कृपा प्राप्त होते, घरातून दारिद्र्य निघून जाते. सकाळी आणि संध्याकाळी देवी लक्ष्मी समोर शुद्ध साजूक तुपाचाच दिवा लावायचा आहे आपल्याला. या दिवशी आपल्या कुलदेवतेची सुद्धा मनोभावे पूजा करायची आहे. प्रत्येक कामात यशस्वी व्हाल, घरात तुमच्या सुख समृद्धी नांदेल. या दिवशी झालं तुम्हाला श्री स्वामी चरित्राचे पारायण अवश्य करायचे आहे. या दिवशी श्री हरी विष्णू सहस्त्र नामावली पठण करा किंवा पठण नसल करता येत ऐका तरी, यूट्यूबवर लावून द्या, एकदा तरी ऐका. या दिवशी गरिबांना दानधर्म केल्याने पितृदोषातून मुक्तता मिळते. त्याचबरोबर गाईला आपल्याला हिरवा चारा खाऊ घालायचा आहे. मी तुम्हाला थोडक्यात सांगत आहे, व्हिडिओ वाढवला तर तुम्हीच म्हणाल की व्हिडिओ वाढवला, काही पण सांगताय, ह्या खूप व्हिडिओ वाढवताय, म्हणून मी तुम्हाला थोडक्यात सांगत आहे आणि घाईघाईत सांगत आहे. गाईला हिरवा चारा खाऊ घालून आशीर्वाद घ्या. या दिवशी गाईला हिरवा चारा खाऊ घातल्याने तुमच्या जन्मोजन्मांची गरिबी निघून जाईल. तुम्ही घरात जो गोडधोड नैवेद्य बनवलेला असेल, मग पुरणपोळी असू दे, एखादी पुरी असू दे, पुरीवर थोडीशी खीर घ्या, चपाती बनवलेली असेल साधी, त्यावर गूळ किंवा तूप लावून गाईला एक चपाती खाऊ घाला, पुरणपोळी खाऊ घाला किंवा पुरी खाऊ घाला. त्याचबरोबर गाईला हिरवा चारासुद्धा खाऊ घाला. तुमच्याकडं गाय पाळणारी ती बाई असेल, तिच्याकडनं 10 रुपयाचा चारा विकत घ्या. गाईला चारा, हिरवा चारा अवश्य खाऊ घाला. अक्षय तृतीयाला आशीर्वाद घ्या. गाईच्या पोटाला हात लावा. पोटामध्ये सर्व देवी देवता, मातेच्या गोमातेच्या पोटात सर्व देवी देवता असतात, म्हणून आशीर्वाद जरूर घ्या. वास करतात सर्व देवी देवता. आशीर्वाद घ्या गाईचा आणि घरी या. मंदिरात पूजा साहित्य अर्पण केल्याने नशीबसुद्धा साथ देऊ लागते. तुम्हाला एखाद्या मंदिरात काही दानधर्म करायचे असेल तर अवश्य करा. या दिवशी जन्मांची गरिबी निघून जाईल. त्याचबरोबर अक्षय तृतीयेला काळ्या रंगाच्या कुत्र्याला म्हणजे श्वानाला, डॉगीला खाऊ घाला ही एक वस्तू. तर काळ्या रंगाचा कुत्रा नाही मिळाला, इतर रंगांच्या कुत्र्यांना सुद्धा तुम्हाला एक बिस्किटचा पुडा खाऊ घालायचा आहे. तुम्हाला या दिवशी ब्रेड खाऊ घालता आला तर खाऊ घाला. रोजच कुत्र्यांना आठवणीने बिस्किट, ब्रेड, चपाती खाऊ घालायचीच आहे. आपण जेवायच्या आधी कुत्र्यांना किंवा गाईला अवश्य काहीतरी खाऊ घाला आणि मग आपण जेवायला बसायचं असतं. आपली जी चपाती आपण खातो त्यातील अर्धी एक चपाती गाईला खाऊ घालत जा. रोज कुत्र्यांना खायला घालत जा, अवश्य खायला घालत जा. त्यामुळे साडेसातीचा त्रास असेल किंवा शनी दोष असेल तुमच्या मागे, तो सुद्धा निघून जातो. म्हणून अक्षय तृतीयेला तुमच्या घराजवळ जे कुत्रे असतील त्यांना अवश्य एक ताजी चपाती खाऊ घाला. पण कृपया या कधीच कुत्र्यांना गोडधोड खाऊ घालत जाऊ नका, कारण कुत्रे पिसाळतात आणि मग चावायला सुरुवात करतात आणि मग अशा कुत्र्यांना मारहाण करतात लोक. तर कुत्र्यांना कधीच गोडधोड खाऊ घालायचं नाही. कुत्र्यांना साधे बिस्किट खाऊ घाला, मारीचे वगैरे बिस्किट खाऊ घाला, तुम्ही ब्रेड खाऊ घाला किंवा तुम्ही चपाती खाऊ घाला. तूप लावून चपाती दिली तरीही चालेल किंवा एखाद्या वाटक्यात, मोठ्या वाटक्यात थोडंसं दूध पाजा या दिवशी कुत्र्यांना. कुत्र्यांचे पिल्लं असतील त्या पिल्लांनासुद्धा थोडं थोडं दूध पाजा ह्या दिवशी. अक्षय तृतीयेला अक्षय पुण्य मिळवून देईल तुम्हाला. खूप छान उपाय आहे. कुत्र्यांना अवश्य खाऊ घाला, दूध पाजा. त्या लहान पिल्लं असतील तुमच्या घराजवळ वगैरे. तुम्ही म्हणाल हा लहानसा उपाय काय पण सांगतात, पण नाही, तुम्हाला अक्षय पुण्याची प्राप्ती मिळवून देईल. जन्मोजन्मांचं तुमचं पितृदोषसुद्धा निघून जाईल. त्याचबरोबर अक्षय तृतीयेच्या दिवशी महिलांनो अवश्य संध्याकाळी लक्ष्मी येण्याच्या वेळी एखाद्या मातीच्या पंतीत किंवा धूप भांड्यात कापूर जाळून श्री आदी दत्त गुरु महाराजांची, आपल्या स्वामींची, गणपती बाप्पांची, देवी लक्ष्मीची, तुमच्या कुलदेवीची तुम्हाला जेवढ्या आरत्या करायच्या आहे करून घ्यायच्या आहे. आणि त्याच कापरावर थोड्याशा लवंगा आणि थोडीशी पिवळी मोहरी जाळून संपूर्ण घरात फिरवा. ज्या ज्या दिवशी लक्ष्मी नारायणाचे पूजन करावे त्या त्या दिवशी घरात कापरावर पिवळी मोहरी आणि लवंगा अवश्य जाळावा. ते सर्व जळाल्यानंतर, थंड झाल्यानंतर महिलांनी करा हा उपाय, पुरुषांनी करा, अवश्य करा. त्या सर्व वस्तू थंड झाल्यानंतर त्यातील थोडीशी रक्षा हातात घ्या. मुख्य दारात उभे राहून घरातील सर्व नकारात्मकता, पितृदोष, वास्तुदोष, शत्रुदोष सर्व काही नष्ट होऊ दे असं बोलून ती रक्षा जोरात घराबाहेर फुकून द्यायची आहे. महिलांनी करा, पुरुषांनी करा, कुणीही हा उपाय करा, पण घरातल्या कर्त्या व्यक्तीनेच, ज्याने कापूर जाळलेला असेल त्यानेच हा उपाय करावा. महिलाच कापूर जाळतील, महिलांनो तुम्हीच करायचं आहे. थोडीशी रक्षा सर्व काही भिजल्यानंतर, मोहरी, लवंगा, कापूर जळल्यानंतर थोडीशी चिमूटभर रक्षा हातात घ्या, उजव्या हातात मुख्य दारात उभ्या राहायचं आहे आणि जोरात फुंकर मारून द्यायची आहे. फुंकर मारण्याच्या आधी जी काही नकारात्मकता माझ्या घरात आहे ती दूर होऊ दे, नष्ट होऊ दे असं बोलून जोरात फुकून द्यायचं आहे. घरात यायचं, हातपाय धुवा आणि मग इतर कामाला हात लावा. यामुळे असे केल्याने घरातील वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मक ऊर्जा दूर होऊन कायमची दरिद्री, गरिबी निघून जाते. लक्ष्मी माता कायम तुमच्या घरात अखंड वास करते. उपाय साधे सोपे वाटत असतील, खूप प्रभावी आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा आणि यातील एक तरी उपाय अक्षय तृतीयेला अवश्य करा. माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून तुम्हा सर्वांना अक्षय तृतीयेच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.